मित्रांनो, माझं नाव आहे Rahul Gawai, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपण आलेलो आहो राजमाच्या शेतीमध्ये, kidney beans म्हणतात त्याला इंग्रजीमध्ये. तर चला, तर हे आहे हिरवेगार झाडं या शेतामधील rajma पिकाचे. तर तुम्हाला फुल दाखवतो मी ॲक्झियल्स म्हणजे टीपला, म्हणजे एकदम सुरुवातीला. हे पहा, 1x, 2x आणि हे 4x असे पांढऱ्या कलरचे याला फूल लागलेले आहे. हे पहा, पाहू शकता तुम्ही, फार सुंदर असे 1x, 2x, 4x. तर हे असे फूल लागलेले आहे. काही काही स्पायरल होत आहे, याचे जे टीप आहे ते स्पायरल होते थोडे थोडे. काही वेलवर्ग आहे, काही जे आहे ते प्लांट्स सारखे ग्रो होतात आणि काही वेलासारखे ग्रो होतात. याचे जे व्हेरायटी आहे त्या. आणि याच्यानंतर आपण चला तर पुढे जाऊया. तर सध्या याला लागला आहे फुलोरा आणि फुलोरा लागला असतात आपण याच्यातून चालत आहो. हे पहा, इकडं बी होल लँड एरिया आपण कवर करत आहे आणि त्यामुळे यामध्ये बऱ्याचशा हनी बीज म्हणजे मधमाशा याच्यावर पोलन नेक्टर कलेक्ट करत आहे त्यांच्या मधासाठी. आता तर सध्या चांदणी रात नाही आहे, अंधारी रात लागलेली आहे, त्याच्यामुळे भरपूर मध कलेक्ट होत असेल मधमाशांचं. आणि आपण एक दोन मवळ पाहून ठेवलेलं आहे, त्याचा बी पण व्लॉग बनवूया. हे पहा, असा 1 एकरामध्ये हा प्लॉट आहे. हा प्लॉट आहे विजय पाटील यांचा, आमच्या शेजारीचा त्यांचं शेत आहे. तर चला, तर असा हा आजचा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी बनवलेला आहे rajma शेतातला. आणि या शेतात हे उन्हाळ्यात येणारं पीक आहे. rajma हे उन्हाळ्यात तग धरणारं पीक आहे. भर उन्हाळ्यात फेब्रुवारीला याची लागवड केली जाते आणि फेब्रुवारीच्या नंतर 2-3 महिन्यात ते येऊन जातं. एप्रिल महिन्यात याच्या शेवटी शेवटी याची हार्वेस्टिंग करतात. तर या साईडला थोडं पीक पाणी पाहिजे, या साईडला भरपूर पाणी होतं वाटतं. तर चला आपण वळूया शेताकडे आपल्या. तर हे आहे rajma शेतातलं पीक. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट डाऊन कर जा. हे आहे या शेतातले फ्लावर आणि आता मी तुम्हाला दाखवतो होल लँड एरिया ग्रीनिश. सध्या हे ग्रीन म्हणजे हिरवगार आहे सर्व रान, जे 1 एकर रान जे प्लॉट लावेल आहे तो सर्व हिरवा आहे. आणि हा 1x, 2x, 4x हा पहा बेड, हा सगळ्यात मोठा बेड आहे आमच्या साईडचा, हे पाहू शकता तुम्ही. आणि या साईडला आंबे आहे, आंब्याला फुलोरा, आंबे पण आलेले आहे. तर हे आहे आपला आजचा व्हिडिओ. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. काही वेलवर्गीय झाडे आहे याच्यात आणि काहीला वेल नाही आहे. म्हणजे याच्यात दोन जाती असतात, एक वेलाची असती आणि एक ज्याला वेल नसतात ते असते, म्हणजे बिना वेलाची. तर अशा दोन जातीचे असतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हॉट्सअप बॅक मित्रांनो.